कुकर लावते. तुम्हालाच गावाला जायचं आहे ना? ठीक आहे, ठीक आहे, चला. आज आता मी तुम्हाला डाळ तांदळाचा लावणार आहे, जरा लवकरच लावणार आहे. आणि 3 प्रकारचे दही भात आज तुम्हाला दाखवणार आहे. भात मऊ झाला तरी चालेल, फळफळीत झाला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आत्ताचा एक भात दही भात वेगळा असेल, रात्रीचा दही भात वेगळा असेल आणि उद्या सकाळचा दही भात वेगळा असेल. म्हणजे एकाच वेळचे तिन्ही दही भात असणार नाहीत. इथे आता या ठिकाणी फोडणी तयारच असते, तुम्हाला माहिती आहे माझी. तर ही फोडणी माझी तयारच आहे, कालच करून ठेवलेली आहे. आणि इकडे मिरच्या तयार आहेत तळलेल्या. म्हणजे जेव्हा आपण काहीतरी तळतो तेव्हा आपलं तेल भरपूर झालं उरतो आणि मग त्यावेळेला आपल्याकडे ह्या तळणीच्या मिरच्या तळलेलं तरच इतर सगळं तळण केलेलं जे तेल उरतं त्यातली ही फोडणी मी करून ठेवली. आता ही फोडणी आपण नंतर कशी कशी वापरणार आहोत हे सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे या दही भाताच्या आपल्या व्हिडिओमध्ये. 3 प्रकारचे व्हिडिओ आहे, 3 प्रकारचे दही भात आहेत, आज रात्री आणि उद्या सकाळी. एकच भात म्हणजे उरलेले भात आपण कशा कशा पद्धतीने वापरू शकतो. काही वेळेला भात मऊ होतो, काही वेळेला भात मऊ होत नाही, तरीसुद्धा आपण कशा पद्धतीने दही भात मस्त मस्त करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ताज्या भाताचा सुद्धा तुम्ही दही भात करू शकता, शिळ्या भाताचा सुद्धा करू शकता, पण मस्त लागतात कारण फुल ऑफ प्रोबायोटिक्स आणि बी कॉम्प्लेक्स. आता कुकरलेला आहे, हे बघा, जुगाड काढूया. अजून उतरलेलं आहे, हे बघा मस्त. हे बघा सुंदर भात झालेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की नाही, 1 वाटी तांदूळ असेल तर 2.25 वाटी पाणी घालायचं आणि याला असं साईडला गास्केटला तेल लावायचं इथं, म्हणजे अजिबात भात उफाळत नाही, वाफ बाहेर जात नाही. आता हे गरम आहे तर आता भाताचं काय काय कसं कसं करायचं सगळं सांगते. गरम भातामध्ये दही अजिबात घालायचं नाही आणि तुम्हाला दही भात करायचं असेल तर गडबडीने शिट्ट्या उतरवायच्या नाही, जसं काय कार्यालयामध्ये करतात तसं टचटचीत भात आणि कच्चा भात करून त्याला दही घालायचं. हे कार्यालयातले दही भात आहेत, घरातले नाही. आता भात गरम आहे तोपर्यंतच हा भाताचा प्रकार करायचा, ह्याला म्हणायचं चित्रांना. तर दाखवते मी, मग तुम्ही म्हणाल एवढासाच का केला, तुम्हाला दाखवण्यासाठी. <laughs> तर आता हे याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं. चित्रांना हा प्रकार मसाले भाताऐवजी बऱ्याच वेळेला कर्नाटकात केला जातो आणि जे माझी आई करते.
आता ही आपली तयार केलेली फोडणी आहे. तर याच्यामध्ये चित्रान्नाच्या फोडणीमध्ये कंपल्सरी शेंगदाणे पाहिजे, तोच कढीपत्ता पाहिजे. असली तर फुटाण्याची डाळसुद्धा तुम्ही फोडणीत घालू शकता. कंपल्सरी या गोष्टी पाहिजेतच. हे बघा मस्त, ह्याला मिरची वगैरे असली तर तुम्ही घालू शकता, पण मी तुम्हाला काय म्हटलं की माझ्याकडे तळलेली मिरची असते तर मी हीच वरनं टाकणार आहे. कुठंतरी गेली तर ही तळलेली मिरची जी आहे ही मी वरनं टाकणार आहे त्याला. आता थोडंसं मीठ, ह्याला चित्रान्न म्हणायचं. हा ताज्या भाताचाच केला जातो, हा फोडणीचा भात नव्हे, शिळ्या भाताचा करायचा. आणि याला कंपल्सरी लिंबू हा पिळायचाच, लिंबू पाहिजेच. हे बघा कंपल्सरी पाहिजे याला. तर आता हा झाला चित्रान्न. कोथिंबीर घाला किंवा न घाला तुमची मर्जी, कोथिंबीर पाहिजेच असं काही नाही चित्रान्नाला. पण चित्रान्नाला शेंगदाणे, फुटाणे, कढीपत्ता, मस्तपैकी हळद, हिंग असलेली ही अशी चरचरीत फोडणी घालायची. बऱ्याच वेळेला देवाच्या नैवेद्यामध्ये चित्रान्न हा कंपल्सरी लागतोच. बऱ्याच वेळेला मसाले भात असत नाही पण चित्रान्न हा असतोच. आणि हा असा करून ठेवायचा आणि जेवायच्या वेळेला आता तो खायचा. अतिशय चविष्ट आणि मस्त लागतो. आणि सोबत तुम्ही ही 2-4 तुकडे ह्याचे चुरून टाकू शकता किंवा नुसतीसुद्धा ही खायला घेऊ शकता. हा झाला चित्रान्न. आज आता आमटीची तयारी आहे. ह्याच्यातला अर्धा टोमॅटो, अर्धा काकडी, अर्ध डबी मिरची, कांदा काय घेणार नाही आहे कारण की सकाळी कांदा काय आम्ही खात नाही. आणि ही मेथी, म्हणजे जेव्हा भाजीवाल्याकडे जायचं तेव्हा 2 काड्या घेऊनच यायच्या. कोथिंबीर थोडी कमी कर, खरं मला थोडी मेथी दे. आता याच्यावरती आपण ही फोडणी घेणार आहोत. मला शेंगदाणे नको आहेत कारण आता, म्हणून मी फक्त फोडणी घेणार आहे. फोडणी घेतलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा टोमॅटो, अर्धी काकडी, अर्धा ढबू, ही माझ्याकडे मेथीची पानं होती ती मेथीची पानं आणि ही कोथिंबीर. कोथिंबीरही चुरलेली आहे आणि मेथी पण चुरलेली आहे. हे सर्व आपण आता फोडणीत घालणार आहोत. गॅस लावलेला आहे खाली. आता हे आपण rasam cum sambar अशी ही आमटी करणार आहोत. Rasam cum मस्त मेथीचा वास सुटलेला आहे, सुवास सुंदर असा वास सुटलेला आहे. हे काही आपल्याला फारसं फ्राय करायचं नाही आहे, अर्ध कच्चंच. आता यामध्ये मी आता तिखट घालते, हळद घालते भरपूर. यातच आता रसम मसाला पण घालून टाकते. होलसेलमध्ये हे सगळं होलसेलमध्येच वापरायचं. अजूनही आपल्याला मीठ वापरायचं आहे, पण डाळ घातल्यावर मग मीठ वापरा, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल किती वापरायचं. आता ही डाळ न हलवलेली डाळ पण शिजलेली तुरीची डाळ घालून गॅस चालू आहे. आता मीठ घाला, मीठ टाकलेलं आहे आणि गूळ टाका आणि मस्तपैकी आता रटारटा शिजू द्या. ही आता आमटी अशी घट्टच पाहिजे, म्हणजे यासोबत तुम्ही भाजी वगैरे नाही केली तरी चालतं. हे बघा, एवढं सारं प्रोटीन्स आणि सॅलड तुमच्या पोटात जातं, म्हणजे फायबर आणि प्रोटीन एवढं सगळं तुमच्या पोटात गेल्यावर तुम्हाला, आणि मेथी आहे, कोथिंबीर आहे, काकडी आहे, मग तुम्हाला कशाला व्हिटॅमिन डेफिशियन्सी होईल बरं? तुमचं कॅल्शियम आणि आयर्न चांगलंच राहणार. पण हे असले उद्योग आपण घरातल्या आमटीलाच करू शकतो, बाहेर कशाला कोण असं करेन. पण ठीक आहे, आपण आमटी घरात करू शकतोच. भात गार झालेला आहे, <clears throat> तर मी हा भात आता याच्यात काढून घेतलेला आहे. मला जेवढा पाहिजे तेवढाच ना, उगाच हू म्हणून काय दही भात खाऊ शकत नाही आपण. <laughs> दही भात हा प्रमाणातच खावा लागतो. तर ताज्या भाताचा हा दही भात दाखवते मी तुम्हाला आज. तर याच्यात आपण आधी घातलं मीठ, मीठ घातलं, याला आपण कोथिंबीरसुद्धा घातली कारण मस्त लागते. याला आपण कोथिंबीर घातली, मीठ घातलं मस्तपैकी. याला साईचं दही घालणार आहोत आपण, साईचं दही बरं का, साईचं दही घालायचं याला मस्तपैकी दाट आणि घट्ट असं साईचं दही घातलेलं आहे, सुंदर असं, जास्त काही घालायची गरज नाही. हे बघा, साईचं दही घातलेलं आहे, घरगुती घरी लावलेलं. आणि याला इथे आता हे आपलं संबार झालेलं आहे, संबार कम rasam cum आमटी मेथीची. आणि आता याला मला हे शेंगदाणे असलेली ही फोडणी याला घालायची, चरचरीत केलेली फोडणी. ह्या फोडणीला तुम्हाला माहिती आहे मी तळण काढून घेतलं होतं आणि त्या तळण काढलेल्या म्हणजे मिरच्या वगैरे तळल्या होत्या, त्या फोडणीला वाया घालवायची नाही म्हणून अशी आपण फोडणी तयार करून ठेवतो. तर ही आपण फोडणी तयार करून ठेवली. आणि दही भात ही हाताने कालवायची गोष्ट आहे, चमच्यानी नाही. बचक बचक वगैरे काय म्हणू नका. हे बघा, हा असा दही भात हातांनीच कालवायचा, सुंदर लागतो. त्याला ही फोडणी, मीठ सगळं इतकं सुंदर लागतं, कढीपत्ता चुरला जातो. तर अतिशय सुंदर असा हा दही भात आपला तयार झालेला आहे. जेवायपर्यंत तो इतका मुरेल, अजूनही अर्धा तास आहे जेवायला, तर तोवर फार सुंदर मुरणार आहे. तर हा दही भात एक प्रकार तुम्हाला दाखवला. आणि आता हे हातांचं जे राहिलेलं असतं ते असं मस्त चाटायचं, कारण की ह्याला फोडणी आणि दही असं असतं, मस्त लागतं फार. जेवणाची सुरुवात भुकेची इथूनच सुरू होते. तुम्ही म्हणाल शी काय हे, शिवी नसतं, स्वयंपाक असाच करायचा असतो. मस्त लागतंय. हे कापला नाही, कापा की आंबेसुद्धा नीट कापून घ्या की. चपाती छान आहे नाही हो, मस्त आहे. हा अख्खा मसूर, ही दुधी भोपळ्याची भाजी, ह्याच्यात तूप आहे, तूप घ्या चपातीवर. ह्याच्यात ताक आहे, ताक संपलं होय ताक, बरं ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये आज आहे दही भात आहे हा मस्तपैकी. आणि याच्यामध्ये आहे आज आमची आई करायची तसा चित्रांना, अख्खा मसूर, दुधी भोपळा भाजी, आणि याच्यामध्ये आहे rasam cum sambar. कुठे गेली वाटी रसमची तुमची? ठेवा इकडं, घ्या. मस्त, हे पण दाट आहे, सुंदर. चला तुम्ही बसा जेवायला, मी येते जरा फ्रेश होऊन चेंज करून येते. फ्रेश झालेले आहे, जरासं केस वाळवून येते मी.